श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारे किंवा संकटांवर विजय मिळवून देणारे अशी ही तिथी आहे. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विधीपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. हा उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते, शिवाय विविध कलांमध्ये व्यक्ती निपुण देखील होतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठीही संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजा करावी. काही ठिकाणी या दिवशी ब्राह्मण भोजन देखील केले जाते. गणेशाला विघ्नहर्ता मानलं जातं. गणपती भाविकांची प्रत्येक संकटे, त्रास आणि अडथळे दूर करतो. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम श्री गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. कोणत्याही भक्ताला त्याच्या जीवनातील संकटावर मात करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्यास सांगितले आहे. संकष्टीचे व्रत पाळणाऱ्या भाविकांची संकटे दूर होतात असे मानले जाते. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. घरामध्ये पाहिजे तसा पैसा येत नाही आणि पैसा आला नाही तर आपल्याला काही सुचत नाही, कारण की पैसा हा प्रत्येकालाच हवा असतो. तसेच घरामध्ये आजारपण देखील असतं, मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला दुर्वाचे काही अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहे की ज्यामुळे बाप्पा आपली सर्व विघ्न दूर करेल. पण त्या अगोदर देवघरामध्ये आपण एक कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मातीची पंती चौमुखी पद्धतीने लावली तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. या चारही साईडला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच कापसाची वात आहे त्याला देखील हळदी कुंकू लावावं. तसेच फूल वाहायचं आहे. या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यावा शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग अगदी 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, आपल्याकडून जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता बाप्पाला दुर्वा अर्पण का करायची, तर प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा. या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींसोबत महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी गेले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवाने सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांना सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. कथेनुसार जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्यांच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांनी एक युक्ती सुचवली की त्यांनी दुर्वाच्या 21 गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या. जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हा भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पित करण्याची परंपरा सुरू झाली. आणि तेव्हा बाप्पाने सांगितलं की जो पण कोणी मला दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना मी नक्कीच पूर्ण करेल. तेव्हापासून बाप्पाला दुर्वा अर्पण केली जाते. तर आपण देखील या दिवशी 21 दुर्वा घ्यायच्या आहे. आता हा उपाय अगदी आपण मुलांसाठी करू शकता. मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल त्यासाठी देखील करू शकता किंवा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी देखील नोकरी मिळत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल, जे काही आहे तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. 21 दुर्वा घ्यायचे आहे. तसेच थोडीशी हळद देखील आपण घ्यायची आहे. आता हळदीमध्ये आपण या 21 दुर्वा भिजवून घ्यायच्या आहे आणि आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप आपण 108 वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा आणि मोठ्या आवाजात करायचा आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल. तसेच हा उपाय करण्याअगोदर तुळशीजवळ देखील एक दिवा लावावा, कारण की एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता आपली ही सेवा करून झाल्यानंतर आपण ही दुर्वा गणेशाला अर्पण करायची आहे. अगदी मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अर्पण करण्याच्या अगोदर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान श्री गणेशांजवळ व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही बाप्पाला नक्कीच सांगू शकता. आता ही 21 दुर्वाची जोडी आपण बाप्पाजवळ अर्पण केल्यानंतर आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. अगदी तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी जरी हा 21 durvachaupay केला तरी पण चालेल. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आता हे थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे आणि याचा टिळक आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आता कपाळावरती लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यावरती थोड्याशा अखंड अक्षदा लावायच्या आहे. यामुळे देखील बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व विघ्न संकटे नक्कीच दूर करत असतात. आता यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहे आणि या घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये आपण या 21 दुर्वा आपली इच्छा मनोकामना बोलत बाप्पाजवळ अर्पण करायचे आहे.
आता थोडा वेळ तिथेच राहून द्यायचे आहे आणि या दुर्वा आपण तिथून उचलून घ्यायच्या आहे. आता तिथे बसून आपण ओम गणगणपतये नमः तसेच गणपती अथर्वशीषचे पठण देखील करू शकता. अगदी पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील केलं तरी पण चालेल. मोबाईलवरती लावून द्या, श्रवण देखील करू शकता. पण या दिवशी आपण गणपती अथर्वशीष आणि ओम गणगणपतये नमः हा मंत्र 108 वेळा जरूर म्हणायचाच आहे. आता यानंतर आता आपल्याला जर आपल्या दुर्वा मिळाल्या तर त्या दुर्वा तिथून घेऊन यायच्या आहे किंवा इतर कुणाच्याही दुर्वा तिथून बाप्पाजवळ असलेल्या दुर्वा आपल्याला फक्त उचलून घरी आणायच्या आहे. आता घरी येत असताना आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता या दुर्वा बाप्पाजवळून उचलून आणल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये आपल्याला या दुर्वा थोडा वेळ ठेवायच्या आहे. अगदी 5 मिनिटांसाठी ठेवल्या तरी पण चालेल. आता या ठेवत असताना आपण श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपण 5 मिनिट झाल्यानंतर या दुर्वा तिथून उचलायच्या आहे आणि आपण आपल्या तिजोरीमध्ये या दुर्वा नेऊन ठेवायच्या आहे. आता जेव्हा तिजोरीमध्ये दुर्वा ठेवत असतो तेव्हा बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहे तर ते दूर होऊ दे. पैशांच्या काही समस्या असतील, कर्ज झालेलं असेल किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नसेल, घरामध्ये पाहिजे तसा पैसा येत नसेल, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे आणि या दुर्वा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. यामुळे पैशांच्या सर्व अडचणी अडथळे दूर होतात. अगदी ज्यांना तिजोरीमध्ये ठेवणे शक्य नसेल मग अशा व्यक्तींनी आपण जिथे पैसा ठेवतो तर तिथे या दुर्वा ठेवल्या तरी पण चालेल. अगदी तुम्ही पॉकेटमध्ये पर्समध्ये देखील या दुर्वा ठेवू शकता. तसेच तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये गल्ल्याचं जो ठिकाण असतं तर त्या गल्ल्याच्या ठिकाणी या 21 दुर्वा ठेवल्या तरी पण चालेल. यामुळे व्यवसायामधील अडचणी अडथळे दूर होतील व आपल्या पैशांच्या समस्या देखील दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.